शिरोळ विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बाजी मारत 41,816 मतांनी विजयी झालेत, तर महाविकास आघाडीचे उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचा पराभव झालाय. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उल्हास पाटील यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलंय. शिरोळ इथल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल हेळकर यांच्या उपस्थितीत सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरीपासून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आघाडी घेत आपले मताधिक्य 22 फेरीपर्यंत टिकवून ठेवले, तर गणपतराव पाटील यांना पिछाडीस राहावं लागलं. शिरोळ विधानसभा मतदारसंघात राजेंद्र पाटील यड्रावकर, गणपतराव पाटील या दोन साखर कारखानदार यांची राजकीय टक्कर या निमित्तानं पाहायला मिळाली. यड्रावकर यांनी याआधी लढवलेल्या विधानसभा निवडणुकीचा अनुभव, तळागाळातील जनसंपर्क व मागील 5 वर्षात कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून मतदारसंघात केलेला विकास हे सर्व डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयाच्या पत्त्यावर पडले. विजयाची कल यड्रावकर यांच्या बाजूने मिळू लागल्यानं यड्रावकर समर्थकांनी गुलालांची उधळण करत, फटाक्यांची आतषबाजी करत मोटरसायकल रॅली काढून गावागावामध्ये जल्लोष केला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी नष्टे यांच्याकडून राजेंद्र पाटील यांनी प्रमाणपत्र स्वीकारले. यावेळी बोलताना माझा विजय निश्चित होता, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना या निकालानंतर आत्मचिंतन करावं.
आज झाला म्हणजे विजय होणारच होता, हे नक्कीच होतं. त्यात काही नवीन नवीन काय झालेलं नाही त्यात. फक्त या तालुक्याला मी पहिल्या दिवशी सुद्धा अर्ज भरताना सांगितलं होतं, या तालुक्याची निवडणूक इथून पुढच्या काळामध्ये जातीपातीवर होणार नाही. या तालुक्यातली निवडणूक ह्या विकासाच्या कामावर इथनं पुढच्या काळात निवडणुका होतील, हे आज लोकांनी जनतेनं स्पष्ट करून दिलं, असं माझं स्पष्ट मत आहे.
साहेब, महाविकास आघाडीकडून की नाही विजयाची आशा व्यक्त केली होती, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
निश्चित त्यांचं उत्तर त्यांना मिळालेलं आहे ना. आता राज्यातली परिस्थिती आपण बघतोय, आपण सगळे 200च्या वर महायुती येईल.
साहेब, विजयाचे श्रेय कोणाला द्याल? विजयाचे श्रेय कोणाला?
शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेला.
तर स्वाभिमानीला एवढं मत म्हणजे पूर्णपणे कमी पडलेलं स्वाभिमानीच्या उमेदवाराला काय कारण असेल याचं? किंवा स्वाभिमानातले निम्मी फळे तुमच्या सोबत आले म्हणून.
त्यांनी आत्मपरीक्षण करावं, काय चुका झाल्या त्यांच्या.
साहेब, मंत्रिमंडळात वर्णी लागणार काय आपलं?
आणि साहेब, अनेक प्रश्न. साहेबांचे, सारे पाटलांचे खरे वारसदार या निकालातून स्पष्ट झाले का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
हे साहेबांनी बोललेलं ते तुमच्याकडे आहेच ना, रेकॉर्ड आहे प्रेसवाल्यांच्याकडे. सारे पाटलांनी वारस कोणाला जाहीर केलं आणि ते लोकांनी सिद्ध केलं.
या निकालातून सिद्ध झालं का?
लोकांनी सिद्ध केलं ते, मी नाही सिद्ध केलं.
या निवडणुकीत राजेंद्र पाटील यड्रावकर यांना 1,34,630, गणपतराव पाटील 93,814 तर उल्हास पाटील 25,010 मतं पडली आहेत. त्यांच्या प्रचारात मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी शिरोळमध्ये येऊन तालुक्यातील लाडक्या बहिणी मतदार यांना निवडून देण्याचं आवाहन केले होते. या सर्व घडामोडींचा विचार करून मतदारांनी हा कौल दिलाय असं आजच्या विजयावरून दिसून येत आहे. तर विजयानंतर यड्रावकर यांना कॅबिनेट पद मिळण्याचा मार्ग सुकर झालाय. दरम्यान जयसिंगपुरात यड्रावकर चेंबर्सपासून ते तालुक्यातील प्रत्येक गावात यड्रावकरांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला.